नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन रेसिपीमध्ये. प्रथमतः तर माफ करा, एक दहा पंधरा दिवसानंतर रेसिपी शूट करतोय, थोडा वर्कलोड वगैरे होता त्याच्यामुळे नाही जमलं. तर तरी स्वागत आहे तुमच्या आपल्या सिरीजमध्ये, ज्याचं की नाव आहे नाद करती काय यायलाच लागतंय सिरीजच्या तिसऱ्या रेसिपीमध्ये. तर अगोदर आपण जिरा राईस बनवलेला, त्यानंतर आपण बनवली दह्याची कढी, दह्याची झणझणीत कढी, आणि त्यानंतर आपण तिसरी रेसिपी घेऊन आलो ती की मटकी. आपण मटकी बनवणार आहेत. मटकी अशी बनवणार आहे आपण की काळ्या रस्स्याची मटकी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आपले कांदे बघा, आपलं एक त्याला हे करून म्हणजे बुक्की मारून फोडून घेतलेला आहे आणि आपल्या गॅसवरती त्याला भाजायला टाकलेलं आहे. तर त्याच्यासोबतच आपण आपलं खोबरं पण भाजून घेणार आहे आणि आपलं टोमॅटो पण खरपूस भाजून घेणार आहे. तर त्यासाठी कोथिंबीर वगैरे घेतली आहे. मी सगळा मसाला बनवतो आणि मसाला झाल्यानंतर तुम्हाला भेटवतो. आत्ताच आपण बघितल्याप्रमाणे मी मसाले आपले ग्राइंड करून घेतलेले. तर हा आहे कांदा प्लस टोमॅटो आणि त्याच्यामध्ये आपलं थोडी कोथिंबीर टाकलेली, मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे, दोन्ही भाजून घेतले होते. आणि त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे आपलं अद्रक प्लस सॉरी लसूण प्लस आपलं भाजलेलं खोबरं. तर हे दोन्ही आपण मस्त असे ग्राइंड करून घेतलेले. आणि त्यानंतर आपण कढई ठेवून तेल पण टाकलेलं आहे, एक चवीनुसार तेल घेतलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण प्रथमतः टाकूया मोहरी. ती मस्त मोहरी जर तेल मस्त गरम झालेलं आहे बघा, आणि मस्त अशी मोहरी तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरे आहे तर एक मिनिट, मोहरी तडतडते, तडतडायला लागली. मोहरी तडतडेपर्यंत आपण इकडे पाणी गरम करायला ठेवूयात. पाणी गरम का करतोय ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो.
ते ते.
पहिले तर गॅस चालू करून घेतो इकडचा पण, आणि त्याच्यावरती ठेवूया पातेलं प्लस आपल्या भाजीसाठी पाणी. पाणी थोडं जास्त घेतोय. आपली मोहरी पण एकदम अशी तडतडली आहे, आता सगळी वर वरती आली. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया जिरे, चवीनुसार जिरे. जिरे टाकणं झाले की आपण त्याच्यामध्ये टाकूया आपला थोडं हलकेसे ब्राऊन होऊ देऊयात. आणि त्याच्यानंतर आपला कांद्याचा आणि टोमॅटोची केलेला काढलेला मसाला.
याला मस्त असं एकजीव करून घेऊयात आणि थोडं एक, एक ते दोन मिनिटं असंच फ्राय होऊ देऊयात, बघूया. त्यानंतर इकडं आपण पाणी पण गरम करायला ठेवलंय. हे प्रा-, पाणी आपण ज्या वेळेस मटकी त्याच्यामध्ये टाकू ना, त्यानंतर आपण ते पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे थोडं एकजीव झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये आपलं खोबरे
तुमची वाटचाल कशी झाली इकडं ते सांगा.
खोबऱ्याचं हे टाकून घेऊया.
यूट्यूब चॅनलकड, कुकिंगकड तुमची वाटचाल सांगा.
यूट्यूब चॅनलचं हे असं ठेवणार आहे, कट करणार तो मग मला इथून चालू करायला.
नाही नाही, कट नाही करणार आहे. म्हणजे आपलं.
यूट्यूब चॅनलचं काय, आपण रेसिपी तर बनवतच होतो अशी मजाक करून. तर एक दिवस असेच पहिली रेसिपी आपला जिरा भात शूट केली आणि टाकून दिली टाकून दिली टाकून देण्याच्या आधी आपण बघितली दोघांनी, बघितल्यावर तुला आपण हसलो जरा.
हा. हम्म.
त्यानंतर तू म्हण टाकायची की युट्यूबला, मग दिली आपण युट्यूबला टाकून.
हा.
तर अशा पद्धतीने आमची युट्यूब जर्नी चालू झाली.
आता आपलं पुढं नेमकं प्लॅन कसा कसा आहे, आपल्याला काय अचीव करायचंय, कशा प्रकारे करायचंय?
तर आपलं चॅनल असं लिमिटेड पहिली गोष्ट तर रेसिपीसाठी नाही राहणार आहे. तुम्ही बघत असताना की माझ्या प्रत्येक रेसिपीच्या सुरुवातीला मी म्हणतो नवीन स्वागत आहे तुमच्या नवीन सिरीज मध्ये, चालती का काय नाद करते का यायलाच लागते. हे आपल्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे सिरीज राहणार आहेत. तर ह्याच्यामध्ये सध्या तरी आपण कुकिंग चालू केलंय. तर समजा एका दिवशी बाहेर फिरायला गेलो त्याचा पण ब्लॉग येऊ शकतो, किंवा मग एखाद्या बर्थडे सेलिब्रेशनचा ब्लॉग पण येऊ शकतो, एखाद्या दिवस मी गावाकडे गेलो त्याचा पण ब्लॉग येऊ शकतो. असे वेगवेगळे ब्लॉग येत राहतील आणि मी प्रयत्न करेल की बाबा जेवढं हसवायचं आपल्याला हसवायला जमन आपल्या ब्लॉगमध्ये तेवढं. आजचा थोडा ब्लॉग मला नाही वाटत हसवायला जमन, <laughs> थोडा सिरियस सिरियस चालू आहे. तर आपण तेवढा मस्त असा प्रयत्न करूयात, तेवढा जेवढा हसवता येईल तेवढा हसवून हसूयात आपण पब्लिकला. तर आता मी घेतोय आपल्या टाकायला मसाले, चार पाच जणांपुरती भाजी आहे. तर ही आपली अद्रक लसूण पेस्ट घेऊयात दोन चम्मच, आपली कस्तुरी काय काश्मीरी काश्मीरी मिरची ती घेऊयात एक, थोडं जास्त घेतो, आणि हे पण थोडं घेतो आणखीन. अगोदर हळद टाकली नाही तर एक नॉर्मल हळद पण घेतो. मला नाही माहीत हळद टाकत असते का नसते, पण टाकूयात आपण प्रयोग. आणि आपला स्पेशल दीदीच्या म्हणण्यानुसार आणलेला मसाला किचन किंग, <laughs> किचन किंग पण थोडासा टाकूयात. तसं दीदी वापरत नाही, मीच वापरतो त्याला आता. आणि आपण मसाले टाकून परत एकदा त्याला तेल सुटेपर्यंत हलवून घेऊयात.
आता आपले काही थोडे बहुत सबस्क्रायबर आहे, त्यांच्यासाठी काही.
त्यांच्यासाठी काय, तुम्ही व्हिडिओ शेअर करा, व्ह्यू कमी यायला लागले. पहिल्या व्हिडिओलाच व्ह्यू आले, दुसऱ्या व्हिडिओ लिहून नाही आले. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, वॉच टाइम पण कमी व्हायला लागला. आता काय करू माहिती का, आपल्या जवळच आहेत ना, आपण त्यांना प्रश्न विचारत जाऊ किंवा समजा बाराव्या मिनिटाला काय झालं जा मग असं, म्हणजे ध्यान लावून बघतो.
हम्म, बरोबर आहे, बरोबर. त्यासाठी आपल्याला काही बक्षीस ठेवावं लागते.
सध्या आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे तो निर्णय आपण नाही घेऊ शकत सध्या तरी.
नाही, आपले
थोडं तेल कमी पडलंय तर आपण एक नॉर्मल त्याला पाणी टाकून घेऊया. नॉर्मल फक्त मसाला एकजीव करण्यासाठी आपण पाणी टाकतोय. पाठीमागं अक्षय कॉमेंट्री करतोय, त्याला दाखव.
ते फोटो बघा अक्षय बेबीचा.
Famous. Welcome to our I T उनाड पोर ब्लॉग्स.
चिकन सारखा स्मेल येतो मला, चिकनच्या मसाल्यासारखा.
ओ
तो सबस्क्राईब केलेला आहे का?
मग विषय का, सगळ्यात पहिले मी सबस्क्राईब केलं त्याला.
चेक करून घे.
स्टेटस ठेवू का रे तुझ्या चॅनलचं?
सध्या गरज आहे. आपण आता याच्यामध्ये मटकी पण फ्राय करून घेऊया थोडी.
नेक्स्ट पॉईंट करू.
एक याच्यामध्ये गरम एकजीव करून घेऊयात मसाल्यासोबत. अक्षय भाई, आमच्या चॅनल विषयी दोन शब्द, तोपर्यंत मी मटकी घालून घेतो. अक्षय भाई का How do you feel about me me and Avi?
तुमचं तुमचं ज्या तुमचं yes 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 you can continue.
Should we should we continue this or like uh, you don't want this? Oh, by the way, he is Vertex student.
तुमचं जेव्हापासून
<laughs> Our uh, friends can relate that. He, he is like very fluent at English.
in in English
So now uh, now onwards he, he will speak two minutes in English.
English he fluent in English, not at English, in English.
Yeah, only English. Yeah, two minutes please.
No, I don't want to
<laughs> Please,
please.
share anything.
I am begging in in front of you, please.
No no no, I don't want to share anything currently.
Why?
नाही.
तर आपण मटकी अशी मस्त अशी फ्राय करून घेतलेली आहे.
तर मी तुमच्या चॅनल बद्दल दोन शब्द मनोगत व्यक्त करतो.
इंग्लिश इंग्लिश इंग्लिश
मनोगत नाही रे, आजचा दिवस आता मराठीत नंतर इंग्लिशमध्ये. ज्यापासून फराटेनं चॅनल स्टार्ट केलंय त्यापासून असं चांगल्या चांगल्या प्रकारच्या भाज्या
अरे इनिशियल फेज हा.
तीनच टाकल्यात आपण, तीनच टाकल्यात आणि तीनच केलं.
खायला भेट. अरे तीन टाकले युट्यूबला, बट आम्ही भरपूर असं काही काही खाल्लंय.
मी चिकन पण भारी करतो, पण आमचे व्हिडिओ व्हिडिओ शूटर व्हेज असल्यामुळे ते चिकन शूट करायला जरा परवानगी देत नाहीयेत, सपोर्ट करीत नाहीयेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला चिकनची रेसिपी येत नाहीये.
चिकन चिकनची रेसिपी, चिकनचा पण व्हिडिओ येईल लवकरच.
तर आम्ही तर आपली मटकी अशी गरम झालेली आहे मस्त.
नेक्स्ट चिकनचा व्हिडिओ कारण चिकन करणार आहे
तर त्याच्यामध्ये जे पाणी उकळलं ना, आपण पाणी टाकून घेऊया. पाणी का उकळून घेतो माहितीये का? ज्यावेळेस आपण थंड पाणी टाकतो ना, तर हवी तशी गा आपल्या भाजीला तेल येत नाही वरती. जर तुम्ही गरम पाणी टाकलं ना आपल्या भाजीमध्ये, तर मस्त असं तेल वरती येतं. आणि दुसरा पण पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की भाजीला उकळी पटकन येते.
ते, आणि टेस्ट पण छान लागेल.
आता बघितलं तुम्ही, मी ऑलरेडी उकळलेलं पाणी टाकलंय ना, तर लगेच भाजी उकळायला चालू होईल. आणि एक पाच मिनिटं ठेवली की भाजी तयार. मस्त काळ्या मसाल्याची आपण हे केलेलं आहे,
तर हां, मनोगत अक्षय सर, तुमचं मनोगत सांगा.
मनोगत आता खाल्ल्यावरती व्यक्त करेल कशी झाली काय झाली.
भरल्या पोटी मनोगत व्यक्त नसते करीत, उपाशी पोटी मनोगत व्यक्त केलं तर वेळेस आम्हाला या मनोगतवर तुझं डिसाईड होईल तुला जेवायला द्यायचं का नाही द्यायचं.
ते पण खरं.
भाजी स्पेशली माझ्यासाठी बनवली.
थोडं मीठ कमी पडलंय, मीठ टाकून घेतो.
मीठ टाक.
मला वाटतं थोडं पाणी पण टाकावं, काय वाटतं तुम्हाला?
किती मेंबर आहे? एक दोन.
जास्तच घट जाईल.
चौघ
मेंबर बघून पण टाकतो का?
मग काय विषय का भाऊ,
मेस चालवायलो का आपण अक्षय?
मेस जरी नाही चालवलो बट पाणी तर मेंबर बघूनच टाकावं लागणार ना.
थोडा वेळ भाजीला उकळून देऊयात, तोपर्यंत मी कोथिंबीर कापून घेतो. बघा आता एवढं तेल येलं ना, तर आपण जे थंड पाणी टाकलं असतं ना, तर एवढं पण तेल आलं नसतं. तर आपल्या थंबनेलमध्ये तुम्हाला शेवटचा फोटो भेटेल आपल्या भाजीचा, तुम्ही त्याच्यामध्ये पण बघू शकता. भरपूर प्रमाणात तेल वरती येईल. आता थोडं एक शांत, थोडं कमी गॅसवर थोडं आपण त्याला शिजून देऊया आणि शेवटपर्यंत खूप तेल येईल वर येईल. बघा आपण गरम पाणी वापरलं ना.
कोथिंबीर कशी कापते ही कोथिंबीर कापावं लागेल.
हे बाय the way मी अक्षयकडनं शिकलो कापा कापी
हो, एखाद दिवशी त्याच्या उपम्याचा तुम्हाला नक्कीच व्हिडिओ,
उपम्याचा पण लवकर व्हिडिओ येईल.
recipe.
उपम्याचं लय माझ्या पूर्वजारी सारखं
म्हणजे त्यांची स्पेशालिटी आहे उपमा.
But why he speaking in Marathi today?
उपम्याचं because our channel is Marathi.
<laughs> No no no, we don't have any language barrier.
हा, सध्या आपले Subscriber Marathi आहे. ज्यावेळेस आपलं चॅनल ग्लोबली हे होईल का त्यावेळेस अक्षय सर आपलं सगळे
आपल्या चॅनल नॉन व्हेजिटेरियन आहे, नॉन व्हेजिटेरियन नाही व्हेजिटेरियन आहे तर तरी आपण
On public demand he can share his recipe of upma. Trade काय तो पेटंट वगैरे केलेले त्या रेसिपीचं नाही केलेलं, करून घ्या.
नाही, तशी तशी पण ती युनिकच आहे, पेटंटच आहे तिला.
चॅनल आपल्या पब्लिश करणार.
नाही करतील लोक ट्राय, करतील लोक ट्राय.
येडा आहे काय लो विषय का? उपमा म्हणजे त्या त्या उप उपमेच्या रेसिपीला सगळ्यात जास्त व्ह्यू जाणार.
ट्राय करायला मग त्याची रेसिपी आपल्याला भंडाऱ्याला ट्राय करावं लागेल, कारण ती वाजवीपेक्षा जास्त होती.
फायनल टचअप, कोथिंबीर टाकून एक पाच मिनिटं परत उकळी येऊन देऊयात. आणि अशा पद्धतीने आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे.
Let's conclude.
इथं होतोय तो आपल्या दुसऱ्या व्हिडिओचा एंड.
तिसरे.
तुम्हाला सॉरी सॉरी तिसऱ्या तिसऱ्या व्हिडिओचा एंड होतोय. खूप स्ट्रगलनं सध्या चालू आहे टाइम काढणं, टाइमाचं थोडं लिमिटेशन आहे सध्या. तर उद्या शुक्रवार बघूया आपण. रविवारी चिकन नाही, रविवारी एकादशी आम्ही सहसा टाळतो. <laughs> सोमवार रविवार एकादशी दिवशी चिकन वगैरे खाणं. हालाकी सेम आहे खाणं काय, आणि एकतर नाहीच खायला पाहिजे या मताचा आहे मी.
<laughs>
<laughs> वाराचं त्याचं काही लिमिटेशन नसतं, पण मनाची इच्छा होत नाही त्यासाठी एक ते बॅरियर आहे नॉनव्हेज वाल्यांसाठी.
हा,
तर बघूया, नक्कीच मी टाइम काढेल पुढच्या रेसिपीसाठी. आजच अक्षय सरांनी आपल्याला कन्फर्मेशन दिलंय की नेक्स्ट रेसिपी ते उपमा शूट करतील आणि आपल्या चॅनलवर येईल. हीच अपेक्षा मी पकडून या व्हिडिओची एंड करतो.
लवकरच लव लवकरच लवकर.
जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर त्याचा अर्थ तुम्हाला व्हिडिओ आवडलाय.
आणि शेवटचं शेवटचं एक लक्षात घ्या सबस्क्रायबरनो, वेटेमध्ये थांबू नका की चिकनची रेसिपी येईल, ते येणार नाही आहे. तुम्ही तुमचं बनवू शकताय.
नाही येणार येणार लवकरच येणार,
तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला याचा अर्थ व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे किंवा तुम्ही मजबुरीत बघताय <laughs> जवळचे असल्यामुळे. जर तुम्हाला व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
जेणेकरून.
आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा ज्यांना रेसिपी वगैरे असा स्वयंपाक बनवायला आवडतो.
नाही नाही, मला आवडत नाही, <laughs> मी मजबुरी आहे तुम्हाला जगितो.
अरे
<laughs>
अरे आता मजबुरी म्हण, तुझी मजबुरी रे, काहीची आवड असते.
बघा,
आता तू मजबुरीत एवढ्या भारी भाज्या बनवू शकतोय तर एखादा आवडीनं किती भारी बनवल बरं.
आवडीसाठी बनवून आवडीच्या भाज्या.
हम्म मग.
Thank you, thanks for watching, bye.